मित्रांनो, तुम्ही सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशनपासून जवळच एखादा एन ए प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी आपल्या सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनपासून मोजून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर असून कसाल बाजारपेठेपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही तीन पॉईंट एकोणतीस गुंठे एन ए म्हणजेच बिनशेती आहे. संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेले आहे. विहिरीचे पाणी कनेक्शन देखील प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. चोवीस तास या ठिकाणी पाणी देखील उपलब्ध आहे. लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटमध्येच उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असून ही प्रॉपर्टी तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर आता आपण या प्लॉटच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या संपूर्ण तीन पॉईंट एकोणतीस गुंठे एन ए प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे तेरा लाख पन्नास हजार रुपये stamp duty registration charge inclusive. म्हणजेच सर्व खर्चासहित ही प्रॉपर्टी तुम्हाला फक्त तेरा लाख पन्नास हजारमध्ये मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.